नमस्कार रसिक श्रोते हो. मानवी साहित्याचं सृजन झालं तेच मुळात कवितेपासून. म्हणूनच इतर साहित्यकृतींपेक्षा ही कविता आपल्याला अधिक जवळची. यासाठीच या कवितेच्या अंतरंगात डोकावण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण करत आहोत उत्सव भाव या काव्यमालिकेअंतर्गत. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या भावस्पर्शी आणि तात्विक कवितांचा आस्वाद घेता घेता त्यात दडलेला सखोल विचार सोप्या शब्दात समजून घेतो आहोत.
Sahitya Utsav.
आज ऐकणार आहोत या काव्यमालिकेचा भाग तिसरा. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग तिसरा.
कवितेचं शीर्षक आहे अनय. नक्षत्रांच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. नक्षत्रांच्या गावातून उतरली होतीस तू त्याच्या घरात. मेघश्याम आभाळाची ओढ तुझ्या रक्तातच होती हे समजलं होतं त्याला अगदी पहिल्यापासून. तुझ्या बाईपणाची जात विजेची, शेजेला घेता न येणारी, ओळखून होता तो आतून आतून खोल मनातून. तुझ्या झिलमिल स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. तुझ्या झिलमिल स्वप्नांच्या मोरपिसांना त्याने कधी देऊ पाहिले नाहीत आपले डोळे. आणि नाही गढूळ केले कधी तुझ्या देहात हिंदकळणारे धुंद मधीर निळे तळे. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा अळता लावलेली तुझी पावले. त्याच्या मृण्मय आयुष्यात उमटली होती अमराचा अळता लावलेली तुझी पावले. घरात तुझ्या असण्याचा अविनाशी गंध होता, काठोकाठ भरून होता तो नुसत्या तुझ्या आसपास वावरण्याने. तुझ्याशी खोलवर कृतज्ञ होता. पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना, पाहिलं त्यानं तुला उंच बेभान उसळताना, रात्रीच्या रसज्ञ काळ्या अंधारात मिसळताना, मधुर विषाचे घोट खुळ्या ओठांनी अकंठ घेताना, पिसावताना रसावताना, अस्तित्वाचा कण कण प्रेमाच्या चेहऱ्यावर उत्कट उधळून देताना.
कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची. कळली त्याला तहान तुझ्या तृप्तीला लागलेल्या अतृप्तीची. दुःखाचं नख लागलेल्या काळजाची तडफड कळली शर्थीची. कळली कशी असते प्रेमात स्त्री भरतीची आणि सरतीची. कळली कशी असते प्रेमात स्त्री भरतीची आणि सरतीची. तू हरलीस, तू हरलीस हे त्याला कळलं, पण निरर्थाच्या वाटेवर हरवली नाहीस. स्वत्व सांभाळून उरलीस तशीच हेही कळलं. त्यानं पुढे होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्यानं पुढे होऊन तुझ्या पापणीवरचा शोक टिपला. त्या क्षणी राधे तुला तुझा पुरुष भेटला. पुरुष जो क्षमा करून नाही ऋणी करत, पाठ फिरवून नाही उणी करत, घेतो समजून, सावरतो, आवरतो, उराशी धरतो, आपल्या नसलेल्या स्वप्नांसाठीही आपल्या काळजाचं घर करतो. राधे, पुरुष असाही असतो.
स्त्री आणि पुरुषाबद्दल, त्यांच्या नात्याबद्दल अनेक कथा कवितांमधून, कादंबऱ्यांमधून साहित्यिकांनी सातत्यानं लिहिलेलं. खरं तर कुठल्याही कलावंताची कलाकृती ही जणू याच नात्याभोवती फेर धरते असं आपल्याला सहजपणे नेहमीच आढळून येतं. कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या अनय या कवितेचा विषय तर या नात्याला स्पर्श करणारा आहेच, पण अगदी त्या पलीकडे जाऊन दोघांमधलं वेगळेपण दर्शवतानाही परस्परांसाठी पूरक असल्याची जाणीव करून देणारं अधिक आहे. कुटुंबात वावरणारी स्त्री सतत पुरुषावर तिची सावली असते. तिचं वावरणं, तिचा सहवास, प्रसंगी तिचं तेज, संयम, धैर्य या सगळ्याच गुणांची दखल आपण लौकिकदृष्ट्या कधीच घेत नाही. पण ती स्त्री असताना जेवढा आधार आपल्याला वाटतो तेवढंच ती नसताना तिच्यातल्या सगळ्या गुणांची आठवणही मनात सतत उफाळून येत असते. तिच्यातलं तेज इतकं की फक्त शेजेला घेण्यापुरता ती नसते, तर ते तेज अंतर्मनात आणि संपूर्ण जीवनात अर्थात त्या कुटुंबियांच्या पूर्णपणे उतरणारं. तिच्यातलं धैर्य म्हणजे कुटुंबाला सावरणारं, तिच्यातला संयम म्हणजे प्रत्येकाला संयमाचा अर्थ पटवून देणारं. असा प्रत्येक गुणाची मीमांसा कवयित्री कवितेत करत राहते, तेव्हा स्त्रीपण अगदी ठळकपणे आपल्याला दिसत राहतं. ती आई असते, ती बहीण असते, ती आजी असते, ती पत्नी असते, पण या पलीकडे जाऊन ती खऱ्या अर्थानं स्त्री असते. एक अशी नारी जी संपूर्ण कुटुंबाचं सृजन करते, संवर्धन करते, संगोपन करते आणि त्या कुटुंबाला एक स्थिर आणि वास्तव प्रदान करत असते. अशा वेळी त्या स्त्रीला आपण कदाचित पराभूत म्हणतो, पूर्णपणे शरण गेलेली म्हणतो, पण ते शरण जाणं, ते पराभूत होणं सुद्धा तिच्या जिंकण्याचीच ग्वाही देत असतं. कारण ते समर्पित होणं किंवा पराभूत होणं हे स्वतःसाठी नसतं, तर संपूर्ण कुटुंबाच्या भल्यासाठी असतं, अस्तित्वासाठी असतं. आणि मग जेव्हा हे सगळं करत असताना तिला अतीव दुःख होतं, एखादी वेदना चाटून जाते, तेव्हा तेव्हा तिच्या डोळ्यातली आसवं पुसणारा पुरुषही तितकाच महत्त्वाचा ठरतो. एकीकडे कवयित्री स्त्रीपणाच्या गुणांचं कौतुक करत असताना त्याच गुणांना पात्र ठरलेला पुरुष रेखाटायलाही विसरत नाही. कारण तसा समर्पक पुरुष जर स्त्रीला मिळाला तरच कुटुंबाचा संपूर्ण उद्धार होतो याची पूर्ण जाणीव असलेल्या कवयित्रीनं आपल्या कवितेत हेच मांडण्याचा प्रयत्न केलाय. ती या स्त्रीला राधा या पात्रेतून बघते आणि म्हणूनच म्हणते की राधे, असाही पुरुष असतो जो तुला समजून घेईल, तुझी वेदना त्याच्यापर्यंत शब्दाविना पोहोचेल, तुझ्या डोळ्यातली आसव तो सहजपणे पुसेल आणि फक्त तुझा होऊन राहील. जेव्हा जेव्हा हे कुटुंब सावरताना तुझे पाय लटपटतील, तू कावरी बावरी होशील, थोडीशी बेभान होशील, वेदना तुला चाटेल, धक्का बसेल, तेव्हा तो तुझ्या आधाराला येईल. असा पुरुष आणि अशी स्त्री हे दोघेही त्या कुटुंबाचं अस्तित्व नुसतं उभं करत नाही, तर त्याला स्थापित करत असतात आणि शाश्वतपणे उभं करत असतात. हे समर्पक नातं परस्परांना पूरक असतं. इतक्या समंजसपणाने एक स्त्री आणि एक पुरुष परस्परांबरोबर असतील तरच कुटुंब आणि पर्यायाने समाज उभा राहील. किती व्यापक दृष्टिकोन कवयित्री आपल्या कवितेतून अगदी सहजपणे मांडते. हेच तर डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या शब्दांचं, भावनांचं, विचारांचं खरं वैशिष्ट्य.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार, Sahitya Utsav परिवार.